तर आता सर्व पॅकिंग करून आपण आता माझ्या गावावरून निघालो आम्ही आणि पुढे आता एक रिसॉर्ट आहे तांबळदेंग येथे. इथून अराउंड फॉर्टी फाय मिनिट्सच्या डिस्टन्सवर आहे. तांबळडेगचं Monkey Retreat म्हणून एक रिसॉर्ट आहे तिथे. ते बीचला अगदी लागूनच आहे. आता सगळी पॅकिंग वगैरे झाली, सकाळी दहा वाजले. जरा पप्पा बाहेर चाललेले, त्यांना सोडून आलो त्यांच्या ठिकाणी आणि नंतर आम्ही सगळी तयारी करून फ्रेश होऊन आता पुन्हा पॅकिंग करून निघालो तांबळदेंग रिसॉर्टसाठी. तेजा येत नाही, जरा डाऊन आहे. निघूया, चला.
Morning sickness. तर आता फायनली आपण the monkey retreat या रिसॉर्टला पोहोचलो आहे. आपल्या घरापासून एक सव्वीस किलोमीटरवर होतं, एक पाऊण तासात आपण पोहोचलेलो आहे. तांबळदेंग या ठिकाणी आहे आणि आत्ता जस्ट रूममध्ये आलो, चेक इन केलं. इथून आता कळलं की एक मिनटावरच, म्हणजे वॉक इन एक मिनटावरच समुद्र आहे, समुद्रकिनारा आहे, त्यामुळे त्याची फार एक्साइटमेंट आहे. रूममध्ये आता जस्ट चेक इन केलं आणि यांनी एक क्यूटचं यांचं किट ठेवलं आहे, welcome kit, ज्यामध्ये bathing bar, shampoo, body lotion, toothpaste, toothbrush असं सगळं आहे. पण प्रेझेंट एवढं छान पद्धतीने केलं आहे आणि मेन रोडपासून जवळजवळ सात किलोमीटर आत हे रिसॉर्ट आहे, पण तरीसुद्धा इथे स्विमिंग पूल आहे आणि आत्ता म्हणजे पहिल्यांदा बघताना तरी एकदम क्लीन आणि वेल मेंटेन दिसतो आहे. म्हणजे जनरली कोकणामध्ये कसं ज्या मोठे रिसॉर्ट्स आहेत, मोठ्या प्रॉपर्टीज आहेत, तिथे स्विमिंग पूल पाहायला मिळतात, पण एवढं आत्म म्हणजे आतल्या साईडला असूनसुद्धा खूप छान मेंटेन केलेलं स्विमिंग पूल आहे. Then रूमचा जो लुक आहे तो यांनी म्हणजे कोकणची ओळख असलेल्या चिरा चिरा चिऱ्याची घरं ते त्यांनी मेंटेन केलं आहे. वर फॉल सिलिंग वगैरे सगळं आहेच, पण चिरे तसेच ठेवले आहेत, त्यामुळे तो एक रस्टिक लुक त्यांनी जपला आहे आणि ओव्हरऑल मस्त वाटलं ना.
छान, खूप छान. आता लंच टाईम झाला आहे आणि आज गुरुवार असल्यामुळे आमचा सगळ्यांचा उपवास असतो, पराग, मी, दिदी. सो आम्ही फ्रेंच फ्राईज ऑर्डर केले. ॲक्च्युली ती सांगण्यासारखी गोष्ट आहे की आम्ही यांना सांगितलेलं दुपारी जेवण आम्ही घेणार नाही आहे कारण उपवास आहे, डिरेक्टली संध्याकाळी घेऊ. सो त्यांना उपवास आहे कळल्यावर त्यांनी स्पेशली फ्रेंच फ्राईज अरेंज केले आणि ते आमच्यासाठी दिले. सो यज्ञला आता दाल खिचडी, थोडंसं लाईट, आणि आम्ही फ्रेंच फ्राईज खातो.
संध्याकाळी बघूया काय मेनू आहे उपवासाचा.
आणि फ्रेंच फ्राईजचं पण नाही, त्या दाल खिचडीचं पण यज्ञाचं जरा पोट खराब आहे निघाल्यापासून, त्यामुळे आम्ही त्यांना <clears throat> स्पेसिफ स्पेसिफिकली सांगितलं की थोडं लाईटर करा.
हां. हम्म.
आणि यज्ञ कसं आहे दाल खिचडी?
छान आहे, लोणचं पण छान आहे.
लोणचं तर तुला खूपच आवडतं. चला यज्ञ,
काय माहिती जर मासे असेल तर.
नाही नाही ते स्विमिंग पूलमध्ये मासे नसतात. ऐक ना, कसं वाटतं आता?
बरं वाटतंय.
Okay, excited for the beach?
Yes.
Very nice. चला. थोडा ऊन कमी झाल्यावर आम्ही निघालो बीचच्या दिशेने. अवघ्या दोन तीन मिनिटाच्या अंतरावर असलेल्या बीचवर जाण्याची उत्सुकता वाढली होती.
हो, छोटी छोटी झाडं बघ.
हम्म. समुद्र बघ. हाय यज्ञ, मजा येते.
मध्ये इथे आहे.
खाली भरपूर मोठे खेकडे आहेत ना?
हा, तिथे पण आहे. तिथे फुलांतर एक कारली आहे.
हम्म, जाऊया की नको मग?
जाऊ ना आणि सांभाळूया.
बीच बेबी पण आली आहे.
बीच बेबी कुठे आहे?
बीचवर आलेलो आहोत. तांबळडेगच्या Monkey Retreat पासून लिटरली एक मिनिटावर वॉकिंग, एक मिनिटच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. आणि फारसं कोणी इथे येत नाही, जे एक प्रायव्हेट ॲक्सेसच म्हणावं लागेल, कारण अ, यांच्या क्ला म्हणजे कस्टमर्सशिवाय जास्त कोणी इथे नसतं, कारण चार किलोमीटरचा हा पूर्ण समुद्र किनारा आहे. अ, गजबादेवी मंदिर आहे इथे मागे वर डोंगरावर, आणि त्यानंतर हा पूर्ण अ, म्हणजे मंकी रिट्रीटपर्यंत चार किलोमीटरपर्यंतचा हा किनारा आहे. खूप सुंदर आहे.
खूप होल्स आहेत मला किती होल्स मध्ये क्रॅब राहतात आहे. हा
हे ते क्रॅब्स बघ. माय गॉड, ला बघ,
हा, ती बघ.
मोठे मोठे घेऊया चल.
<laughs>
खूप फसवतोय तो आपला.
ते बघ किती मोठे आहेत.
हा, मीडियम साईज पण आहे. खूप फालतू नाही तिथे इथे तिथे.
हो
यज्ञ, खेकडे किती आहेत?
खूप थाउजंड
<laughs>
एवढे.
खेकडे.
आणि मोठे मोठे क्रॅब्स आहेत इथे.
हो बघ, किती फास्ट गेला.
कुठे?
ते बघ ना किती
अरे आणि
एवढा सुंदर स्वच्छ असा समुद्र किनारा आहे आणि लिटरली आम्हीच आहोत इथे. वाव. हे पलीकडे लांब जे दिसतंय डोंगरावर जे ते गजबादेवीचं मंदिर आहे. आम्ही समुद्रावर तर आलेलो, पण इथे खूप क्रॅब्स आहेत, तर त्यामुळे आम्हाला पाण्यात नाही उतरता येत आहे.
हा
त्यामुळे आमचा मूड ऑफ झाला आहे. ॲक्च्युली आम्हाला क्रॅब्सना डिस्टर्ब नाही करायचं आहे ना, म्हणून.
हा
तर आता आम्ही थोडंसं सँडवर खेळू आणि ये.
निघू.
तर आजचा रिसॉर्ट रिव्ह्यूचा एक सरप्राईज एलिमेंट म्हणजे आमच्या डिनरचं लोकेशन.
एक मिनिट नको, एक मिनिट नको.
हा आपला आजचा सेटअप आहे. त्यांनी जे मी मगाशी म्हटलं, त्यांनी लाईट्स वगैरे चालू होते
अच्छा, खालची पाय कडे.
आणि सुंदर लाईट्स. यज्ञ,
हा,
बीचवर बसून खाणार आहेस तू, कसं वाटणार तुला? कसं वाटतंय?
मजा.
मजा? स्नेहल, एक्सायटेड आहेस?
खूप कंटिन्युअस लाटांचा आवाज येतोय आणि इथे खाणार आहे आम्ही.
मला ते आपण एक अं, कुठलं रिसॉर्ट केलेलं ते क्लब
अ,
हा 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 क्लब
खावना, ह्याची आठवण आली. पण क्लब खावनामध्ये पण ते मागे होतं, त्यांच्या
मागे होत.
हो.
रिसॉर्टला कनेक्टेड होतं. आणि इथे जे आहे ते एकदम आपण प्रॉपर बीचवर आहे, पूर्ण अंधार आहे बाजूला सगळा. इथेच मागे अं, समुद्र आहे. हे क्लब खावण्याच्या वेळी आपण कव्हर केलेलं असं ह्या गोष्टी, पण ह्या ही ॲक्च्युली बीचवर आहे आणि हा शॅक त्यांनी छान उभा आहे. स्टार्टर स्टार्टरमध्ये काय काय बोलूया आपण? हां, म्हणजे कांदा भजी,
कांदा भजी, पनीर चिली
माऊ,
ते कांदा भजी आहे ती.
आणि मसाला पापड आणि काय आहे?
लोणचं,
ते काय होतं?
पनीर पनीर चिलीज आहे ना, कांदा भजी,
पनीर चिली.
कांदा भजी आणि मसाला पापड.
ठीक आहे,
मसाला
मला वाटलं
चालेल.
पापड सोबत लोणचं पण.
अनियन ती रिंगची बघ हे येते ती.
हो.
ऑनियन रिंग्स नाही,
कांदा भजी.
इंडियनमध्ये.
कांदा भाजी बोलायचं ना मग.
चल बघूया. फायनली आलं आपलं.
येस,
जरा दहा मिनटं वेट करायला लागलं. हे कांदा भजी, हे आहे
paneer chilli.
Paneer chilli आणि हे मसाला पापडचं वरचं टॉपिंग आहे. ह्या डिशेस,
आणि यात आहे शेव, मसाला पापड.
sauce may be शेव, ओके, मसाला पापड.
पापड नाही आला अजून.
चला, are you excited
हा हा.
Snehal?
Oil
Yes.
Do the honours.
पनीर सॉफ्ट आहे, मस्त,
टेस्ट कशी आहे?
सुंदर. मेन म्हणजे या ॲम्बियन्समध्ये.
तेजा, भजी खाल्लीस?
खूप छान आहे.
हां,
समुद्रावर गरमागरम कांदा भजी खाण्याची मजा वेगळीच आहे.
आता आपण खाऊया.
<laughs>
बीचवर स्टार्टर्सचा आस्वाद घेऊन आम्ही परत रिसॉर्टवर आलो डिनरसाठी.
तर आता आम्ही बीचवरून आलो, फ्रेश झालो छान. अं, थोडं थंड वातावरण आहे फार इकडे, म्हणून सूप प्यायलो. अं, चला आता पंधरा वीस मिनटं झाली आणि आज आहे गुरुवार. तर गुरुवारी युजु युजली नाही, नेहमीच आमचा उपवास असतो. तर त्या उपवासासाठी म्हणून आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की व्हेजमध्ये जेवढं स्पेशल चांगलं काय करता येईल तेवढं देऊ देऊ शकाल तर बेटर आहे. आणि त्यांनी त्याप्रमाणेच अं, छान एकदम सजवून जेवण दिलं आहे. ह्याच्यामध्ये पनीर टक टिक्का मसाला, नंतर दाल फ्राय आहे, चपाती, पापड, सोलकढी, अं, कोल्हापूरचं स्पेशल वांग्याचं भरीत आहे. आणि सगळ्यात माझा फेवरेट, म्हणजे मला अनपेक्षित होतं अं, की आज असं काय असेल की जिरा राईस. मला खूप आवडतो जिरा राईस. तर असं सगळं जेवण आहे आम्हाला उपवास सोडायला. उपवास समेत म्हणा, प्रवासात असल्यामुळे पूर्ण सागर संगीत सोडता येत नाही, त्यामुळे आम्ही बीचवरच गणपती बाप्पा करून सुरू केला खायला. तर आता हम्म, हम्म. वा, मजा येणार जेवायला.
त्यानंतर थोडी शतपावली करून आम्ही झोपायला गेलो. इथली पहाट खूपच प्रसन्न करणारी होती. सकाळचं धुकं त्यात अजून प्रसन्नता वाढवत होतं. वातावरण थंड असल्याने आम्ही स्विमिंग पूलमध्ये नाही उतरू शकलो, म्हणून आम्ही त्यात पाय सोडून तेथे मुक्त संचार करणारे भारद्वाज पक्षी बघत होतो. आणि मग आंघोळ वगैरे आटपून नाश्त्याला आलो.
Good morning Teja.
Good morning.
आवडता ब्रेकफास्ट?
घावणे आणि चटणी खूप छान आहे.
हो.
आता टेस्ट करू म्हणजे.
हां, दिसून तरी, बघून तरी छान.
<laughs> दिसायला छान आहे. ट्राय करूया. खूप छान आहे.
ह्या नाश्त्याबरोबर मागे बॅकग्राऊंडची गाणी चालू आहेत ना, त्याने तर फीलच बनतो कोकणचा अजून.
हां.
नाश्ता करून जवळच असलेल्या गजबा देवीच्या मंदिरात गेलो. येथून समुद्रकिनाऱ्याचा नजारा खरंच डोळ्यात भरून ठेवावा असा आहे. त्यानंतर आम्ही पुन्हा रिसॉर्टला आलो इथल्या स्पेशल सी फूडसाठी.
आता यांनी फिश थाळी आम्हाला दिली आहे, ज्याच्यामध्ये सुरमईची म्हणजे सुरमई फिश थाळी आहे आणि त्याच्याबरोबर त्यांनी सौंदाळा फ्राय आणि प्रॉन्स कोळीवाडा असं दिलं आहे.
हा प्रॉन्स कोळीवाडा पण ते जे बाहेर जसं मिळतं ना तसं नाही, आपला कोकणी बॅटरच आहे.
हां, आणि कलर वगैरे नाही यूज केला आहे, कारण जे जनरली बाहेर मिळतं ते एकदम डार्क रेड असतं.
रेडिश हां.
तर बघून तर फार टेम्पटिंग वाटतंय, बघूया, ट्राय करूया.
स्टार्ट करू.
कसं आहे.
तर आता आपण तिकडून चेकआउट करून निघालो तांबळदेंग Monkey Retreat. एक्सपेक्टेड होतं तसंच चविष्ट जेवण,
तीन प्रकारचे फिश अरेंज केलेले त्यांनी.
आणि ते
सुरमई, सौंदाळा आणि प्रॉन्स
फ्रोझन नसतात आणि ते चांगलं आहे की ते फ्रेश आणतात आणि ते खाताना कळत होतं की फ्रेश आहे फिश एकदम.
फ्रेश असल्यामुळे जाणवत होतं.
प्रॉन्स तर खूप सुंदर होते, परागला आवडतात त्यामुळे त्याने खाल्ले.
हां,
आम्ही टेस्ट केले एक एक पीस.
हॉस्पिटॅलिटी सर्व्हिस वगैरे खूप छान तिकडची.
खूप छान.